जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची छत्रपती शिवाजी महाराजांवर निष्ठा किती होती हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे जिद्दी होते आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढत होते, हा एक मी तुम्हाला मुद्दा सांगणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, जेव्हा माझे छत्रपती शिवाजीराजे या सिद्धीच्या वेड्यात अडकले होते तेव्हा या औरंग्याने दुसरं एक संकट माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर सोडलं. म्हणजे छत्र याला वाटलं छत्रपती शिवाजीराजे हे जर सिद्धीच्या वेड्यात अडकले अडकले आणि मी जर दुसरा सैनिक सोडला तर तो रायगड वरला वेढा घालेल. आणि त्यामुळे त्यानं त्याचा मामा शाहिस्ते खानाला पाठवले. आणि शाहिस्ते खान हा पुण्याच्या लाल महालामध्ये मुक्काम ठोकून बसला होता आणि तो वाटच बघत होता स्वराज्यामध्ये आपल्याला कसं घुसता येईल. पण त्याच वेळी त्याने एक विचार केला. त्याला वाटलं पुण्याच्या जवळ एक चाकणचा किल्ला घ्यावं आणि नंतर स्वराज्यात घुसावं. असं म्हटल्यानंतर त्यानं चाळीस हजाराची फौज घेऊन चाकणच्या किल्ल्यावर वेढा दिला. हा पण चाकणच्या किल्ल्यावर किल्लेदार होता फिरोजी नरसाळा. तो अगोदर आदिलशाहीच्याकडे होता. नंतर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहकडून हा किल्ला घेतला आणि फिरोजी आपल्यात घेतले आणि फिरोजी नरसाळाला चाकणच्या किल्ल्याची किल्लेदार केले. आणि हा चाकणचा किल्ला हा भयान बिकट हा चाकणचा किल्ल्यावर निघाला शाहिस्ते खान चाळीस हजाराची फौज घेऊन. आणि चाळीस हजाराची फौज घेऊन त्यानं चाकणच्या किल्ल्याला वेढा घातला. पण हा फिरोजी नरसाळा हा पण फार जिद्दीचा, तो पण काही मागे हटेना. अरे पंचावन्न दिवस, अरे पंचावन्न दिवस माझा फिरोजी इंदुलकर अरे लढत होता. जो मोगल येईल त्याला सपासप कापत होता. अरे मांसांचे लगदे आणि खच प्रेतांचा पडत पडत होता. अरे तरी सुद्धा माझा फिरोजी इंदुलकर हा मागं सरत नव्हता. शेवटी शेवटी शाहिस्त्याला वाटलं मागं सरलं पाहिजे, नाहीतर हा फिरोजी अख्ख्याला अख्खी आपली फौज खाऊन घेईल. आणि त्यानं एक युक्ती लढवली आणि युक्ती लढवली आणि फिरोजी इंदुलकराला मारण्याचा कट रचला. तर मित्रांनो, फिरोजी इंदुलकर हे सुद्धा साधे नव्हते. आणि त्या शाहिस्ते खानानं चाकणच्या किल्ल्याच्या बाहेर चाकणच्या किल्ल्याच्या बाहेर एक खोगदा केला आणि या खोगद्यातून चाकणच्या किल्ल्यामध्ये जाण्याकरता वाट केली. एवढा दिमाग त्यानं लढवला आणि माणसं कामाला लागली. माणसांनी काम सुरू केलं आणि काम आलं, जवळ आलं. आणि शेवटी एक काही दिवशीची रात्र होती, एक दिवस हे काम पूर्ण झालं आणि दोनशे चारशे मोगल या खड्ड्यातून किल्ल्यात शिरले. सपासप तलवारीवर तलवारी झणाणल्या, सपासप तलवारीवर तलवारी झणाणल्या. आणि त्याच वेळी फिरोजींनी पाहिलं मुघल मुघल हा फिरोजी सावध झाला आणि दोन्ही हातात समशिरी धरून लढ लढत होता. अरे जो येईल त्याला सपासप कापत होता. अरे त्या फिरोजीचं हे सामर्थ्य शाहिस्ते खानानं पाहिलं आणि आपल्या सरदारांना थांबून सांगितलं, थांबा थांबा. आणि सरदार थांबले आणि तो फिरोजींना म्हणाला, फिरोजी हा किल्ला तर आता आमच्या कब्जात घेतलाच आहे आम्ही. अरे का मरतोस, का स्वतःचा जीव घालतोस? अरे किल्ला आमच्या हातात आलाय, दे. आणि असं म्हटला. आणि तसा तो फिरोजी म्हटला, राजांचं माणसं आम्ही, अरे एक वेळ तुटतील पण फुटतील नाही. आणि हा फिरोजी लढत राहिला. शेवटी त्या शाहिस्ते खानाने फिरोजींना सांगितलं, फिरोजी तुझे जेवढे मावळे असतील तेवढे तू घेऊन जाय, ज्या सामर्थ्यावर आम्ही खुश आहे, तुला मारणार नाहीत, तू इथून निघून जाय. अरे एवढं सामर्थ्य, एवढं सामर्थ्य होतं माझ्या फिरोजी नरसाळ्याचं. अरे एक एक मावळा हा शंभराला भारी पडत होता. एवढे बोलून आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन काहीतरी पाहू.